जी काही LIGची घरं आहेत, मी निवडणुकीमध्ये म्हणालो होतो की जशी आमच्या प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं आहेत, तसेच LIGमध्ये राहणारा जो अल्प उत्पन्न गटातील आहे, जो आमचा माताडी आहे, मापाडी आहे, रिक्षा चालक आहे, मजूर आहे, कष्टकरी आहे, कामगार आहे, तो या LIGच्या घरांमध्ये राहायला आला. कुटुंब वाढलं आणि कुटुंब विस्तारापोटी त्याने सुद्धा 2 बांधकामं, 3 बांधकामं केली. निवडणूक संपत नाही तर आता त्या LIGच्या घरांना सुद्धा अनधिकृत ठरवून नोटिसा देण्याचं काम navi mumbai महानगरपालिकेने सुरू केलंय. लोक अत्यंत घाबरलेली आहेत. माझी राज्य सरकारला विनंती आहे, संबंधित मंत्र्यांना विनंती आहे, ही LIGची घरं ही सुद्धा कुटुंब विस्तारापोटी केलेली आहेत, ही घरं सुद्धा नियमित झाली पाहिजेत. आणि या संदर्भात राज्य सरकारने एक पॉलिसी बनवली पाहिजे आणि तोपर्यंत कोर्टात ही गोष्ट महानगरपालिका आणि राज्य सरकारने जर सांगितली तर या घरांवरती जे काय आता तोडकाम चालू आहे ते तात्काळ थांबू शकेल. या संदर्भातली एक पॉलिसी करावी अशी विनंती मी राज्य सरकारला करतोय, महानगरपालिकेला करतोय. ही सगळी मंडळी LIGची मला भेटायला आली होती, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना भेटायला आली होती. त्यांच्यासुद्धा लढ्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही सामील आहोत. ज्या ज्यावेळी आंदोलन असेल, ज्या ज्यावेळी मोर्चा असेल, त्या त्यावेळी सगळ्यात पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मनसेचा बॅनर, पोस्टर, झेंडा न घेता या आंदोलनात सहभागी असतील अशी सुद्धा मी घोषणा, अशी सुद्धा गोष्ट या ठिकाणी जाहीर करतोय. ऐरोलीला अशाच पद्धतीने त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांच्या आदेशानंतर त्यावेळचे महापौर यांनी पुढाकार घेऊन काही घरं अशीच नियमित झाली होती. तो संदर्भ जर दिला, मला आता कळतंय नेरूळला वाधवामध्ये पण घेऊन ती घरं आता वाढीव बांधकाम नियमित केलंय. आता LIGची लोकं काय अनधिकृत काय जमिनीवर आहेत का? परराज्यातून लोकांनी इथे यायचं महाराष्ट्रात, झोपड्या बांधायच्या, त्यानंतर राज्य सरकार त्यासाठी पॉलिसी आणणार, इमारती उभ्या करणार आणि त्यांना निवारा. आमचे लोक पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण इथून तिथून येणार सगळी, कारण शहरामध्ये रोजगार मिळतो, उत्पन्नाचं साधन असतं. आणि यानंतर अधिकृत घरं घेणार, त्याच्यावर कुटुंब विस्तारापोटी पहिला दुसरा मजला उभा केला तर ते अनधिकृत झाले.
आता लोकांना सुद्धा सांगणं आहे, निवडणुकांमध्ये आपण डोळेझाक करताय म्हणून निवडणुका झाल्या रे झाल्या की तुमच्या घरांवरती या पद्धतीचं तोडकाम होतं. आपण सुद्धा डोळे उघडा. लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणाऱ्या महापालिका आहे. दुःख याचं आहे की navi mumbai तले दोनही आमदार ह्या विषयावर बोलायला तयार नाहीत. मग ते सिडकोच्या घरांचा प्रश्न असेल किंवा LIGच्या घरांचा प्रश्न असेल, इथले राजकारणी बोलायला तयार नाहीत. तात्पुरती मलमपट्टी म्हणून बोलतात, पुढचं आंदोलन होत नाही. LIGच्या घर जे काही सगळे त्यांनी आंदोलन उभं करावं, आम्ही सगळे आपल्या सोबत असणार आहोत. त्यांना सुद्धा मी याच पद्धतीच्या सूचना दिल्यात. LIGचा सुद्धा अत्यंत विषय महत्त्वाचा आहे आणि आम्ही सगळे त्या LIGच्या विषयात आहोत. माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करून मुख्यमंत्री असेल किंवा मंत्री असेल यांची लवकरच सिडकोच्या प्रश्नावर आणि LIGच्या घराच्या संदर्भात सुद्धा आम्ही वेळ घेणार आहोत.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news 9.